केल्यानंतर सत्कार केला जायचा आहे. हा पहिला विष्णू चौक. इथं तोफा लागलेल्या आहे, तिथं तोफ गोळा लागलेला तिकडून.
आता हा किल्ल्याचा पहिला दरवाजा, याचं बांधकाम आहे हेमाडपंथी, फक्त दरवाजा ठेवले गेले आहेत. यात चुना आणि मध्ये बनवले, तोफेचा मारा केलेला आहे.
इकडून
समोर आपल्याला चौकले सेंटर मध्ये लांबडा दगड मध्यभागी फुटलेला दिसतो बघा. इथे पहिला लागला, दुसरा दरवाजा चौकल दगड नाही, ते खालचा 2 नंबरचा आणि तिसऱ्या वरती कॉर्नरला असे तोफेचे मारे केले तरी हा दरवाजा तुटलेला नाही.
ते खाली खपरे गेले.
गडाचे दरवाजे बंद झाले आणि आपला एखादा सैनिक बाहेर राहिला तर त्याला आतमध्ये घेण्यासाठी वायर गेली खिडकी दिसते बघा. गडाचे दरवाजे बंद झाले तर सैनिकांना इथून आतमध्ये घ्यायची चोर दरवाजा. आत तटबंदीच्या आतल्या साईडला विहिरी तलाव आहेत, ते तरी इमारतीला काही धोका होऊ नये म्हणून त्यांनी आउटलेट काढून ठेवलाय खालच्या साईडला. तेच पाणी परत शिराला खाली जात आहे, म्हणजे वरती एक्स्ट्रा झालेलं पाणी इथून सायपन पद्धतीने परत बाहेर पडते. वरती आपण जाणार वरून तुम्हाला मी परिसर दाखवतो. हा पॉईंट काय आहे, किल्ल्याचा मेन गेट आहे. 3 दरवाजा, पश्चिम साईडचा पश्चिम दरवाजा कोकण भागातून येण्याचा एंट्रन्स आहे. कोकण दरवाजा महाराज गडावरती इकडून आतमध्ये आलेले आहेत आणि गेलेला मार्ग मागाशी तुम्हाला दाखवलेला आहे. लक्षात आलं का? आता वरती जाऊया.
ऐका ना, सिद्धी जोहरचा वेढा जो होता तो इथून किती लांब होता?
फोटो घ्या वर.
चारी बाजूने येतात. 8 मैलाच्या अंतरानं गडाला वेढा होता, 10 किलोमीटरवर.
10 किलोमीटर.
हे जे दिसतंय हे समजा 10 किलोमीटर.
ही नदी आहे या ठिकाणी कुंभिका सर, नदीच्या पलीकडे वेढा होता.
नाही खोल होता खाली वेडा बी.
पायथ्याला, पायथ्याला.
पाय त्याला.
हो, बाजूला आता काही उभा.
पायथ्याला.